खुनाच्या गुन्ह्यात गेल्या एक वर्षापासून फरार असलेला आरोपी रोहित हुमबहादूर थापा अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. नाशिक गुन्हे शाखेच्या अंबड पथकानं ही उल्लेखनीय कारवाई करत थापा यास पुण्यातून अटक केली आहे. 9 मे रोजी रात्री होता महात्मा फुले गार्डन, शिवाजीनगर, नाशिक येथे किरकोळ वादाच्या कारणावरून रितेश माथे या तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्रानं हल्ला करून त्याचा खून केला होता. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये तिघा आरोपींना अटक झाली असली तरी रोहित थापा हा आरोपी तब्बल एक वर्ष फरार होता. तो फरारी अवस्थेत इंदोर, रत्नागिरी आणि पुणे येथे ठिकाण बदलत लपून राहत होता. गुन्हे शाखा अंबड पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना थापा पुण्यात असल्याची गुप्त माहिती मिळाली. पथकानं सखोल तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पथकानं बावधन परिसरात सापळा रचला आणि शिताफीनं रोहित थापा यास अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीला पुढील चौकशीसाठी गंगापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कामगिरीत व पोलीस निरीक्षक नवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे आणि सविता कदम यांनी सहभाग घेतला.